Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार रामप्रसाद थोरात सर यांच्या प्रचार रॅलीला कार्यकर्त्यांचा चांगला प्रतिसाद. परतूर मंठा विधानसभा निवडणुकीत मोठ्या मोठ्या नेत्यांची मुसंडी मारलेली आहे, पण मी सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मला माहीत आहे, परतूर मंठा विधानसभा मतदारसंघातील सर्वच समाजाचे लोक मला बहुमताने विजयी करतील, असे मत रामप्रसाद थोरात सर यांनी स्वराज्य वार्ताशी बोलताना व्यक्त केले आहे. स्वराज्य वार्तासाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील आष्टी येथे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार रामप्रसाद थोरात सर यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. काही आष्टी सर्कलला जवळपास 40 ते 45 गाव अटॅच आहेत, तर मूलभूत गरजा काही लोकांच्या मिटलेल्या नाहीत, असा दृष्टिकोन हे होतो. बघा, दवाखान्याचे आहेत, पाणी पिण्याचा आहे, रस्ते आहेत. या संदर्भामध्ये सर आपण जनतेला काय सांगाल?
निश्चितपणानं स्वातंत्र्य मिळून आज जवळपास 75 वर्ष पूर्ण झाले, परंतु आष्टी कोकाटे हदगाव परिसरासह परतूर मंठा नेर शेवली मतदारसंघ विकासापासून कोसो दूर आहे. असं वाटतं पाहिल्याच्या नंतर की हा मतदारसंघ आदिवासी पट्ट्यात आहे का काय, अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघाची आहे. आज या ठिकाणचे लोकप्रतिनिधी फार मोठमोठ्या वल्गना करतात की आम्ही या परिसराचा, या मतदारसंघाचा कायापालट केला. 500 कोटी रुपयाची पाणी पुरवठा वॉटर ग्रीड केल्याचं छाती ठोकून ते सांगतात. माझं त्यांना आव्हान आहे की या 500 कोटी रुपयाच्या या योजनेमध्ये 500 लिटर सुद्धा पाणी अद्याप एका एका गावाला शुद्ध फिल्टरचं आलेलं नाही. केवळ आणि केवळ पैसा कमावण्यासाठी केलेली ही योजना आहे.
100%.
दुसरं सांगितलं जातं की रस्त्यांचे कामं निश्चितपणानं शासनानं प्रत्येक मतदारसंघाला रस्त्याला भरपूर निधी दिला, परंतु या मतदारसंघातले रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि कुठलीही त्याला दर्जा नसलेले कामं त्या ठिकाणी झालेले आहेत. ज्या पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रस्त्यांचे या ठिकाणी 5-5, 10-10 कोटीचे एस्टिमेट आहे, त्या ठिकाणी नुसती खडी आणि त्याच्यावर डांबर आथरून महिना 2 महिन्यात ते रस्ते त्या ठिकाणी तुम्हाला जर खरंच रस्त्याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर टाकळ खोपा वाघाळा हा रस्ता 4 कोटीचा रस्ता या ठिकाणी आता 4 महिन्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी झाला, मात्र 3 महिन्यात त्या रस्त्याला त्या ठिकाणी 2-2 फुटाचे खड्डे पडले. म्हणजे दर्जात्मकता कुठंच नाही आणि निव्वळ आणि निव्वळ गुत्तेदारी करण्याच्या उद्देशानं या सगळ्या गोष्टीकडे पाहिलेलं आहे. इथं विरोधी पक्ष नव्हता आणि त्यामुळं निरंकुश अशा पद्धतीनं या ठिकाणच्या सत्ताधीशांनी प्रचंड भ्रष्टाचार करून माया कमवलेली आहे आणि त्या मायेच्या आधारावरती ही निवडणूक त्या ठिकाणी जिंकण्याचा प्रयत्न करीत आहे. आजी आणि माजी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांना तालुक्याच्या विकासासाठी काही देणं घेणं नाही. स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या संपत्ती कमावण्यासाठी हे लोक मैदानात आहेत. आणि म्हणून मी या निवडणुकीत, ही निवडणूक जनशक्तीच्या जोरावर, आजची माझी आष्टीतली रॅली किमान 15,000 लोकांची त्या ठिकाणी झालेली आहे. मी एकाही माणसाला बोलावलं नाही, कार्यकर्त्यांनी माझ्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. माझी रॅली काढली पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली नाही, पण कार्यकर्त्यांनीच निश्चितपणानं माझ्या चांगल्या एका चांगल्या विचाराच्या कार्यकर्त्याला कुठेतरी एक संधी मिळून या तालुक्याचा कायापालट व्हावा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. तरुणांच्या कामाला रोजगार मिळण्यासाठी इथं MIDC आहे, परंतु त्या MIDC मध्ये रोजगार उपलब्ध झाला नाही. तिथं कारखाने कोणी आणू शकलं नाही. चांगल्या पद्धतीची जमीन आहे, तिथं पाण्याचा स्रोत चांगला आहे, विद्युत त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा परिस्थितीत कारखाने जर केले असते, एक कारखाना इथं जालना जिल्ह्यात प्रचंड पैशावाले लोक आहेत, त्यांना जर विनंती केली अशी साईट आपल्याला महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळणार नाही. निश्चितपणाने एक कंपनी जर उभी राहिली तर 500 लोकांना रोजगार मिळू शकतो. अशा 10 कंपन्या जर तिथं आपण आणू शकलो तर माझ्या माहितीप्रमाणे 5,000 विद्यार्थ्यांना, 5,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. आरोग्य विभागाचं जर पाहिलं तर बॉटम पासून ते टॉप पर्यंत पूर्ण भ्रष्टाचार आहे. साध्या ANM nurse पासून त्यांना आलेला जो निधी आहे तो निधी खर्च न होता केवळ आणि केवळ याच्यामध्ये पर्सेंटेज टक्केवारीच्या माध्यमातून हा निधी त्या ठिकाणी फस्त केला जातो. शिक्षणाला कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही. कौशल्य विकासाचे अनेक उपक्रम केंद्र सरकारनं त्या ठिकाणी प्रेझेंट केलेले आहेत, परंतु इथं केवळ स्वतःच्या जवळच्या लोकांना ते कौशल्य विकासचे जे काही कोर्सेस आहेत त्याच्या इन्स्टिट्यूट त्यांना त्या ठिकाणी देऊन केवळ या कागदावर चालवण्याचं काम या मतदारसंघात चाललेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बर्बाद करण्याचं काम चालू आहे. सर्वसामान्य माणसांना आरोग्यातून त्या ठिकाणी बर्बाद करण्याचं काम चालू आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा सुद्धा या ठिकाणी पूर्ण होत नाही. आणि म्हणून जनशक्तीने ठरवलंय यावेळेला या सर्व जुन्या लोकांना घरचा रस्ता दाखवायचा आणि एक स्वच्छ चरित्र्याचा, स्वच्छ प्रतिमेच्या माझ्यासारख्या माणसाला, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नाही, निश्चितपणाने हे करोडो रुपये त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये ओतणार आहेत आणि मी केवळ आणि केवळ जनतेच्या भरोश्यावर त्या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीत जनता मला नोट भी दो और वोट भी दो या आधारानं मला त्या ठिकाणी आशीर्वाद तर देते आहेत, परंतु प्रचंड प्रमाणात निधी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. त्यांना आशा आहे की निश्चितपणानं आम्ही 70 वर्ष अनेक लोकांना त्या ठिकाणी आम्ही मदत केली, परंतु त्यांनी आमच्याकडे पाहिलं नाही. इथं शेतकऱ्यांचा मूलभूत जे काही प्रश्न आहे, सोयाबीनचे 2 खरेदी केंद्रांना मान्यता मिळालेली आहे, पण ते अद्यापही चालू केल्या जात नाहीत. ते स्वतःच्या पुतण्याला, एका तालुका अध्यक्षासारख्या स्वतःच्या कार्यकर्त्याला अशा प्रकारचे सेंटर द्यायचे आणि शेतकऱ्यांना वेठीला धरायचं, अशा प्रकारचा उद्योग या मतदारसंघात त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून अशा हुकमी जुलुमशाही गुत्तेदारी करणाऱ्या, कोणाला पेट्रोल पंप त्या ठिकाणी चालवायचे, कोणाला त्या ठिकाणी गुत्तेदारी करायची, कोणाला बिअर बार चालवायचे, स्वतःच्या चांगभल्यासाठी यांना निवडणुका लढवायच्या. आणि म्हणून जनतेनं ठरवलं की ज्या माणसाकडे कुठलाही उद्योग नाही, मी जो उद्योग चालवतो तो म्हणजे या ठिकाणी जनतेच्या लेकरांना शिकवण्याचं जे काही शाळेसारखं एक पवित्र कार्य करणारा एक सामान्य कार्यकर्त्याला कुठेतरी या तालुक्याचा आमदार करण्याचं या जनतेनं ठरवलेलं आहे. आणि म्हणून त्याला आता कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही आजची रॅली पाहिली असेल, तुम्हाला प्रचंड जनसमुदाय जो आज आष्टीच्या रस्त्यावर दिसलाय, त्याच्यावरून तुम्हाला वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे हे तुम्ही त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. एवढंच मी या निमित्ताने या तालुक्यातल्या जनतेला आवाहन करेल की एक सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या या बॅनरवर, त्यांच्या उमेदवारीवर मी या मतदारसंघात ही निवडणूक लढवत आहे. SC, ST, VJNT, OBC या सर्वांना सोबत घेऊन, तशाच पद्धतीनं गरीब मराठा, विस्थापित मराठा यांना सुद्धा सोबत घेऊन ही मी निवडणूक लढवत आहे.